कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील एका छोट्या खेड्यात बाळूमामांचे एक अत्यंत भाविक भक्त राहत होते. त्यांचे नाव गणू. गरीब घर, अंगावर जुने कपडे, पण मन मात्र भक्तीने ओतप्रोत भरलेले. गणू रोज सकाळी लवकर उठून आपल्या दोन चार शेळ्या घेऊन जंगलाच्या माळावर जाई. शेळ्या पारून घराचा गुजराण होत असे, पण प्रत्येक कामापूर्वी तो बाळूमामांचे नाव घेऊनच दिवसाची सुरुवात करत असे. एक दिवस अचानक त्याच्या शेळ्यांपैकी दोन शेळ्या हरवल्या. खूप शोधूनही त्या मिळेना. गावकरी म्हणाले, गणू, जंगल मोठं आहे, कदाचित शेळ्या बिबट्याने उचलल्या असतील. गणूच्या डोळ्यांत अश्रू आले, पण त्याने विश्वास सोडला नाही. तो थेट बाळूमामांच्या पवित्र जागी पोहोचला आणि हात जोडून म्हणाला, मामा, माझ्याकडे फार काही नाही. माझ्या घराचा आधार ह्याच शेळ्या आहेत. तुमच्या कृपेने त्या माझ्याकडे परत येऊ दे. क्षणभर शांतता. मंदिराच्या मागे घंटी हलक्या आवाजात वाजली. गणूचे मन शांत झाले. संध्याकाळी जेव्हा तो परत घरी येत होता, तेव्हा रस्त्याच्या कडेला त्याला परिचित आवाज आला, मे मे. गणू धावत गेला. त्या दोन्ही शेळ्या तिथे उभ्या होत्या. जणू काही कोणीतरी त्यांना सुरक्षितपणे परत आणून ठेवले होते. गणूने आश्चर्याने आकाशाकडे पाहिले. त्याच्या मनात एकच भावना होती, बाळूमामांची कृपा. तो गावात पोहोचताच एक माणूस त्याला म्हणाला, अरे गणू, आज मी माळावर एका गोठलेल्या जागी तुझ्या शेळ्या पाहिल्या. कुणीतरी साधूसारखा माणूस मला म्हणाला, गणू येईल, या शेळ्या त्याच्याच आहेत. त्याला सांग की मामा त्याच्यावर प्रसन्न आहे. गणूचे हृदय आनंदाने भरून आले. तो म्हणाला, मामा, तुम्ही नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी आहात.